हे बघू शकता मित्रांनो, हे झाड एक, हे झाड एक, हे जे लाईन टू लाईन अंतर आहे बारा फूट आहे आणि हे झाड टू झाड जे अंतर आहे ते आपले पाच फूट आहे. आपल्या झाडांना जी फळे लागलेली आहेत मित्रांनो, अतिशय जबरदस्त अशी फळे लागलेली आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, सीताफळं जे आहेत मी तुम्हाला सांगितलं होतं वेळेत तोडणी याची करावी लागते, नाहीतर सीताफळं जे आहेत खराब होऊन जातात, तुटून जातात, फुटून जातात. हे बघा, आपले सीताफळं आता पिकलेले आहेत आणि आपल्या ज्या झाडांना खूप असे सीताफळं लागलेले आहेत. आणि मित्रांनो, मी फळबाग लागवड केलेली आहे, कारण मी फौजमध्ये असल्यामुळं मला थोडासा वेळ मिळत नाही, म्हणून आपण या फळबागी लागवड केलेल्या आहेत. आणि मी आजच सुट्टीवरून वापस आलेलो आहे. बघू शकता आपल्या ज्या झाडांना किती फळधारणा झालेली आहे. आपण याकडे लक्ष देऊ शकलेलो नाही वेळेत, त्यामुळे आपले जे फळं होते ते फुटून खाली पडलेले आहेत. हे बघू शकता. आता आपण आलेलो आहोत आणि आपण लवकरात लवकर फळं तोडून मार्केटला घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण बघूयात आता मार्केटला सध्या काय रेट चालू आहे. हे बघू शकता, बऱ्याच शेतकऱ्यांनी सीताफळाची.